घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पाच नोव्हेंबरच्या भागामध्ये आता फायनली बारा वर्षापूर्वी काय घडलं होतं हे जानकीच्या तोंडून ऐकायला मिळतंय. मकरंद कोण आहे? बारा वर्षापूर्वी रणदिवे फॅमिलीमध्ये सुद्धा आता वेगळे काहीतरी घटना घडल्यात. नक्की काय घडलंय पाहूया. जानकी सांगते ही गोष्ट आहे बारा वर्षापूर्वी आणि मग आपल्याला बारा वर्षापूर्वीचं आश्रमातील सीन दाखवला जातो. बारा वर्षापूर्वी जानकी याच आश्रम सोडून मुळशीला शिक्षणासाठी निघालेली आहे आणि त्यावेळेला सगळ्या मुलांना ती सांगते, काय रे अभ्यास करताय ना, वेळेवरती अभ्यास करा असं म्हणत ती मुलांना ओरडत आहे. आणि त्याच वेळेला ती किचनमध्ये येते आणि सगळ्यांसाठी काहीतरी जेवण बनवण्याचा विचार करते आणि त्याच वेळेला तिकडे आता ती मसूर डाळीची आमटी लावते आणि भात करायला घेते. तितक्यात तिथून सायली येते आणि जानकी काय चाललंय तुझं? यावरती जानकी म्हणते, काय म्हणजे काय, ही मसूर डाळ आहे, ही आमटी करते आणि भात करते. अगं आज सगळ्या मुलांना मी माझ्या हातचं जेवण जेवायला घालणार आहे असं म्हटल्यावरती आता ती सांगते, अगं तू कशाला हे सगळं करतेस आणि मुळातच ती तुझ्या डोळ्यावरची बट आहे ना ती पहिली बाजूला कर, ती कासारखी बट तुझ्या डोळ्यावरती. यावरती जानकी सांगते, कारण माझी मैत्रीण मला सारखी ओरडावी या कारणासाठी, आणि आज ना आज तू कितीसुद्धा म्हटलीस ना तरीसुद्धा जेवण मीच बनवणार आहे, मला माझ्या हातून मुलांना डाळ भात खायला घालायचं आहे. यावरती जानकी म्हणते, कारण तू आज हे आश्रम सोडून जाणार आहेस म्हणून ना. यावरती लगेचच जानकी सांगायला लागते, हे बघ तू चिंता करू नकोस, मी मुळशीला शिक्षणासाठी चालले की नाही पुढच्या. जानकीला सायली म्हणते, मला इकडे करमणार नाही ग, खरं सांगायचं तर आता तू माझी जीवाभावाची मैत्रीण आहेस, हक्काची मैत्रीण आहेस, तू इथे असताना मला आता कसली कसली हे चिंता लागत नाही. म्हणजे तुला आता म्हणजे काहीही मनातली गोष्ट सांगायची, तुझ्यासोबत काहीही मनातली गोष्ट शेअर करायची, हे सगळं सगळं आता मी करायचे, पण तू इथून गेल्यावरती मी हे कुणासोबत करणार आहे किंवा मी हे कुणासाठी करणार आहे? यावरती जानकी सांगायला लागते, अगं असं काय करतेस, आपण आश्रमातल्या पक्क्या मैत्रिणी आहोत, तिकडे जाऊन तुला थोडी ना मी विसरणार आहे आणि मी येतच राहीन तुला भेटायला. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, आणि ते काही नाही, मी तुझ्यासोबत येते आहे बरं का तिकडे मुळशीला, तू कुठे राहतेस, तू काय करतेस, कुठे व्यवस्थित तुझी सोय आहे ना, हे पाहिल्याशिवाय मला काही चैन पडणार नाहीये. त्यावरती मग लगेचच तिला आता जानकी सांगायला लागते, अगं खरंच याची काही गरज नाहीये, तू कशाला दगदग दगदग करत निघालेली आहेस, हे बघ तिकडे सगळं व्यवस्थित आहे, मधुभाऊंनी माझी सोय केली. पण जानकी काही म्हणजे आपली सायली काही ऐकायला तयार नाहीये. सायली सांगते, नाही मी तुझ्यासोबत येणारच आहे. बरं इकडे आपल्याला आता दाखवलं जातो जानकीच्या आयुष्यातला बारा वर्षापूर्वीचा काळ आणि त्यानंतर इकडे आता आपल्याला दाखवला जातो बारा वर्षापूर्वीचं रणदिव्यांचं घर. इकडे सुमित्रा आता देवाच्या आरती करत असते, पूजा करत असते, पण या पूजेसाठी तिचा एकही मुलगा हजर नसतो. फक्त नानासाहेब आणि गुलाब दोघंजणं असतात. नानासाहेब त्यावेळेला प्रेक्षकांनो जरा आत्ता दाखवले तसे नाही, थोडे नानासाहेब स्ट्रिक्ट प्रकारे आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. आणि इकडे सुमित्रा छानपैकी आता आरती करते, पूजा करते आणि त्यानंतर औक्षण देण्यासाठी आता ती मागे वळते. आणि हे काय गुलाबराव, अरे बाकी सगळे कुठे आहेत? म्हणजे तुला सांगितलं ना की पूजा करताना मला घरातले सगळे मेंबर माझ्यासमोर पाहिजेत, हे काय तुला कळत नाही का गुलाब? बोलवायला नको होतंस का सगळ्यांना? असं म्हणत ती गुलाबवरती राग भरते. त्यावरती नानासाहेब म्हणतात, एक मिनिट, गुलाबरावांवरती राग काढायची काही गरज नाहीये. हे म्हणजे असं झालेलं आहे की वड्याचं तेल आता वांग्यावरती काढणं, काही गरज नाहीये वड्याचं तेल वांग्यावरती काढायची. हे बघा, तुमची मुलं किती हुशार आहेत ना ते आम्हाला विचारा. म्हणजे आता त्यांना कळत नाहीये का की त्यांनी इकडे पूजेसाठी यायला पाहिजे, ते ते काय करतायत तिकडे? असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, माझ्या मुलांना काही बोलू नका. यावरती नानासाहेब अधिकच चिडतात आणि नानासाहेब म्हणायला लागतात, मी सांगतो ना की तुमची मुलं काय करत असतील ते. तुमचा मधला मुलगा सौमित्र तो बसला असेल अभ्यास करत, त्याच्या लॉची तयारी करत, बरोबर आहे. तुमचा धाकटा मुलगा सारंग हा असेल छतावरती छतावरती बसला असेल पक्ष्यांना दाणे टाकत. आणि तुमचा मोठा मोठा तर काय करत असेल ना याचा तर मी अंदाज न बांधलेलाच बरा. आणि मग आपल्याला दाखवलं जातं की ऋषिकेश हा आत्तासारखा बिलकुल नव्हता. ऋषिकेश हा आता मारामारी करणारा, गुंडागर्दी करणारा असा एक टपोरी मुलगा आपल्याला दाखवलेला आहे. आणि मुलीची छेड काढतोस असं म्हणत त्यांनी आता एका गुंडाला चांगला धू धू धुतलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना ही तिन्ही मुलं अशा प्रकारची आपली, आणि पूजेला कोण येणार आहे? तो एक सौमित्र आहे, तो फक्त जरा काय अभ्यास वगैरे करतो बास, त्याच्या पलीकडे काही नाहीये. इकडे तोपर्यंत जानकी सायलीला सांगत असते, हे बघ खरंच सांगते, येण्याची काही गरज नाहीये. तितक्यात तिकडे मधुभाऊ येतात आणि हो सायली, म्हणजे मी तिची व्यवस्थित सगळी सोय केली. तुला माहिती आहे का, प्रधान काका आहेत ना जानकी, त्यांच्याकडे तुला राहायचं आहे. त्यावरती जानकी म्हणते, हो हो, मी प्रधान काकांच्या इथे काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही मधुभाऊ सांगितलेत ना म्हणजे काही प्रश्नच नाही आहे. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो पण सायली तू एक काम करशील का, तू हिच्यासोबत जा, कारण कसं आहे मला जाता येणार नाही आहे ना, म्हणून तू गेलीस तर बरं होईल. सायली म्हणते, तेच सांगण्याचा मी हिला प्रयत्न करते तर माझं ऐकेल तर खरं ना. ठीक आहे मधुभाऊ, तुम्ही म्हणताय ना तर मी आत्ताच्या आत्ता हिच्यासोबत जाईल, असं म्हणत ती आता लगेचच मधुभाऊंची गोष्ट ऐकते आणि त्यानंतर ती ताबडतोब आता जायला निघते. बरं, हे सगळं चालू असताना दोघी जणींची पिशवी भरून ते दोघी जणी जाय. मधुभाऊंना खूपच अस्वस्थ वाटत असतं. म्हणजे आता इतके वर्ष माझ्या आश्रमामध्ये वाढलेली माझी जानकी ही आता हे आश्रम सोडून जाणार. खरंच खरंच मला या सगळ्याचं खूपच खूपच आता वाईट वाटत आहे, असं म्हणत मधुभाऊ विचार करतायत, इकडे तिकडे पाहतायत आणि त्यांच्या मनामध्ये आता जानकीची चिंता, काळजी हे सगळं सगळं त्यांना वाटताना दिसत आहे. इकडे तोपर्यंत आता सुमित्रा सांगत असते, काय हो सारखं माझ्या मुलांच्याबद्दल आता असं बोलताय, मला आवडत नाहीये हा. यावरती नानासाहेब म्हणतात, काही नाही काही नाही सुमित्रा, तुझी मुलं वाटली होती मला की नाव रोशन वगैरे करतील, पण कसली काय ग तुझी मुलं काही नाव रोशन करणार नाहीयेत. हां, तो सौमित्र शिकून काय वकील झाला तर तो रणदिव्यांचं नाव रोशन करेन इतकं मात्र खरं, पण बाकी बाकी कुणाकडून सुद्धा आता मला काडी मात्र काहीही अपेक्षा नाहीये. यावरती मग आता लगेचच सुमित्रा चिडते आणि काय बोलताय, माझ्या मुलांना काही बोलायचं नाहीये. अहो तुम्हाला माहिती आहे का, माझा सौमित्र हा तर वकील बनेलच, पण सारंगसुद्धा शेतीमध्ये पारंगत आहे आणि माझा ऋषिकेश ऋषिकेश ते काय म्हणतात इंग्लिशमध्ये, तितक्यात तिथे गुलाब येतो आणि गुलाब म्हणतो हँडसम. यावरती सुमित्रा म्हणते, हा हा तेच ते हँडसम हँडसम, माझा ऋषिकेश तर इतका हँडसम आहे ना की एखाद्या हिरोला हरवेल. यावरती नानासाहेब म्हणतात, काय उपयोग त्या हिरोचं, काय काम नाही धाम नाही, त्याला किती वेळा सांगितलं की जरा मला मदत कर माझ्या कामामध्ये, पण कसला काय, त्याला आवारागर्दी करण्यापासून काही हेच नाही. शिक्षण पूर्ण झालंय आणि तिथपासून मला मदत करायची लांब, पण त्याच्या त्याचं ना उद्योगच काही संपत नाहीयेत, असं म्हणत नानासाहेब आता इकडे चिडलेले असतात. पण सुमित्रा मात्र आता आपल्या मुलांचं कौतुक करताना थकत नसते. त्यानंतर ती आता सौमित्राच्या रूममध्ये येते. इकडे जानकी जानकी ताबडतोब आपल्या रूममध्ये आले आणि बॅग भरायला सुरुवात केली. जानकी बॅग भरती आहे आणि त्यावेळेला जानकीला आता मात्र आपल्या इथे घालवलेले क्षण आठवत आहेत आणि तिला खूपच वाईट वाटत आहे की आता हे घर सोडून जायचं. तितक्यात मधुभाऊ येतात आणि जानकीकडे पाहतात. जानकी उदास असते. मधुभाऊ म्हणतात, बरोबरच आहे, साहजिकच आहे तू उदास होणं, कारण कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा या घरामध्ये तुझं आयुष्य गेलंय. पण कसं आहे, प्रत्येक मुलीला आता इकडे आपलं घर सोडून जायलाच लागतं ना सासरी, तेव्हा तिच्या मनात सुद्धा आता असे विचार येतच असतील ना, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नकोस. यावरती जानकी म्हणते, मला ते सासर बिसरचं काही माहीत नाहीये, ते मला जाणून सुद्धा घ्यायचं नाहीये, पण मधुभाऊ मला हे म्हणजे आश्रम सोडून जायचं नाहीये. पण यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, अगं बाळा कसं आहे ना, म्हणजे तू या आश्रमामध्ये राहिलीस तर तुला आता शिक्षणासाठी बाहेर जाणं हे गरजेचं आहे, ते होणार नाहीये ना, आणि म्हणूनच मी तुला सांगतोय की कसं आहे, मी तुला गोष्ट सांगायचो चिमणीची, माहिती आहे ना? यावरती जानकी सांगते, हो माहिती आहे, जी चिमणी आपल्या मुलांना चोचीने टोचून टोचून घराबाहेर काढते? यावरती मधुभाऊ म्हणतात, तेच तर, त्याचसाठी तुला सांगतोय. यावर जानकी म्हणते, हो मधुभाऊ, तुम्ही जे बोलताय ते मला जरी समजत असलं तरी माझ्या मनाला नाही पटत आहेत या गोष्टी. यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघ. यावरती जानकी सांगते, मधुभाऊ पुन्हा एकदा तुम्ही मला ती गोष्ट सांगाल का? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो. आणि मग आता ती मधुभाऊंच्या मधुभाऊंच्या म्हणजे आता मांडीवरती डोकं टेकते आणि मांडीवरती डोकं टेकून ती आता मधुभाऊंच्या गोष्ट ऐकायला लागते. मधुभाऊ सांगतात, एका घरट्यामध्ये एक चिमणी होती. ती रोज रोज आपल्या मुलांना दाणे आणायची मुलाला आणि त्याला दाणे भरवायची आणि त्याला दाणे खायला घालायची. ते मूलसुद्धा रोज ते दाणे खायचं. पण पण एके दिवशी त्या चिमणीने विचार केला की नाही, मी जर का ह्याला असंच पद्धतीने रोज आयते दाणे आणून जर का खायला दिले तर मात्र ह्याला आयते दाणे खायची सवय लागेल आणि मग मग मात्र ह्याला स्वतः कष्ट करून किंवा स्वतः आता हे करून खाण्याची सवयच राहणार नाहीये. आणि म्हणून म्हणून त्या चिमणीने खूप मोठा निर्णय घेतला आणि मग त्या चिमणीने आपल्या पिल्लाला आता चोचीने टोचायला लागली. पिल्लाला चोचीने टोचता टोचता ती आता एका अशा ह्याच्यावरती आली की काही झालं तरी आपलं पिल्लू आपल्या पायावरती उभं राहायला पाहिजे आणि या कारणासाठी तिने पिल्लांना आता घरट्याबाहेर काढलं. पण काय चमत्कार, घरट्याबाहेर काढल्यावरती आता ते पिल्लू फडफडायला लागलं आणि फडफडत पंख पसरवून ते आता उडायला लागलं आणि त्यामुळे त्यामुळे त्याच्या पंखामध्ये बळ आलं. पंखामध्ये बळ येऊन आता इकडे त्याने सगळ्या गोष्टी आता एक्सेप्ट केल्या, आपलं आपले दाणे करायला लागला, आपलं आपलं सगळं करायला लागला. असं म्हटल्यावरती ती सांगते, मग चिमणीचा एक निर्णय, या एका निर्णयामुळे आता तिच्या आयुष्याचं त्याच्या सोनं झालं होतं, बरोबर ना? मग तेच तुला करायचंय. यावरती जानकी म्हणते, मला तर आत्ता असं वाटायला लागले ना की ती पिल्लू हे मी आहे आणि तुम्ही मला घरट्याच्या बाहेर काढत आहात. यावरती लगेचच आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, ज्या वेळेला तू घरट्यातून बाहेर पडशील ना बाळा, त्याच वेळेला तुझी प्रगती होणार आहे. आणि मुळातच तू मुळशीला कशासाठी चाललेली आहेस? शिक्षणासाठी ना? मग हे शिक्षण पूर्ण आता झालंच पाहिजे तुझं. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे जानकी सांगते, ठीक आहे. तोपर्यंत आपल्याला सीन दाखवला जातो अवंतिकाचा. अवंतिका तेव्हा सुद्धा आता खूप छान दिसत असते आणि छानपैकी वन पीस घालून अवंतिका रणदिव्यांच्या घराच्या बाहेर स्कूटरवरती आलेली आहे आणि आता आपल्या सौमित्राला हॉर्न देते आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत सौमित्र सुद्धा काही अभ्यास करत नाहीये, तर तो सुद्धा अवंतिकेचा फोटोच आता पाहत आहे. आणि त्यानंतर आता इकडे नेमकी सुमित्रा आरती घेऊन येते आणि ती सांगते, सौमित्र. सौमित्र दचकतो. सुमित्रा म्हणते, काय रे इतकं दचकायला झालं तरी काय तुला? म्हणजे अरे अभ्यासच करत होतास ना तू? यावरती तो म्हणतो, हो हो मी अभ्यासच करत होतो, पण असं म्हणत तो आता बोलायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता सुमित्रा सांगते, अरे काय तुम्ही तुम्ही आरतीला येत नाही, कशाला येत नाही? तू खरं सांगू का तर नाना आता इतके चिडतात ना तुमच्यावरती, आणि मग मला नाही आवडत नाना तुमच्यावरती चिडलेले, आणि म्हणून म्हणून तुम्ही आरतीला येत जा रे बाबा. यावरती तो सांगतो, हो आई, नाना बोलतात म्हणजे काय, ते फक्त आम्हाला आमच्या चांगल्याचसाठी बोलतात ना. हे बघ, नानांचा आमच्यावरती जीव आहे आणि ते आमच्या भल्यासाठीच बोलतात. यावरती सुमित्रा म्हणते, खरं सांगू का तर किती समजूतदार आहात रे तुम्ही, म्हणजे नाना तुम्हाला इतकं काही बोलतात पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही आता मात्र नानांचीच बाजू घेता. खरंच त्यांनी पण जरासा समजूतदारपणा दाखवला असता तर तर किती बरं झालं असतं. असं म्हटल्यावरती तो सांगतो, नको चिंता करूस, नाना आमच्यावरती खूप प्रेम करतात आणि ते आता आम्हाला म्हणूनच ओरडतात. यावरती ती सांगते, नाही तू अभ्यास कर पण जरा येत जा बरं पूजेसाठी वगैरे खाली, म्हणजे त्यांचा जरा राग शांत होईल. म्हणजे अभ्यास करणं चांगलंच आहे, पण ते सारखे म्हणतात की तुझा तुझी मुलं काही नाही करणार, काही नाही करणार. अरे असं कसं, बघ ना आपला सारंग सारंग शेतीमध्ये बघतो, तू तू आता मोठा वकील व्हायला लागलेला आहेस. अरे असं असताना आपला ऋषिकेश सुद्धा आता एक एक करत सगळं सांभाळेल की, समाजकार्य करतो तो. असं म्हणत ती आता सांगते, माझ्या सगळ्या मुलांचा मला खूपच अभिमान आहे. आणि असं म्हणत ती आता सांगत असताना तो म्हणतो, चिंता करू नकोस आई, नानांना सुद्धा सगळं समजेल. तितक्यात ती सांगतो, अगं शरूचं काय? तर ती सांगते, त्या शरूला शिक्षणासाठी बाहेर पाठवलंय आणि आता त्या शिक्षणासाठी बाहेर पाठवत असताना म्हणजे मला ती येते करते म्हणजे भेटते फोनवरती, पण कसं काय इथे भेटले की बरोबर असतं ना. आता त्यानंतर तो म्हणतो, हो पण शिक्षणासाठीच ठेवलंय की नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे ते दोघंजणं बोलत असताना नेमकं फोन येतो आणि ती म्हणते की सरूचा फोन आहे का? तर तो सांगतो, नाही, माझ्या आता मित्राचा फोन आहे, मी फोन घेतो. फोन असतो अवंतिकाचा आणि तो फोन कट करतो आणि परत परत फोन कट करत असताना परत परत फोन येतो आणि ती म्हणते, अरे घे, कुणाचा फोन आहे? मग अवंतिका सांगायला लागते, सौमी मी तुझ्या खाली आहे घराच्या, येऊ का वरती? सौमित्र म्हणतो, अगं नको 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 इकडे नको येऊस. यावरती म्हणते, का रे काय झालं? यावरती तो म्हणतो, काही नाही, मी तुला भेटतो, असं आधेमध्ये कॉल करत जाऊ नकोस ग, आई होती इथे. असं म्हणत असताना ती आता सांगायला लागते. पण त्याच वेळेला जानकी मधुभाऊंच्या इथे रडत असते, मला हे आश्रम सोडून जाताना खूप वाईट वाटते. पण मधुभाऊ तिला समजवतात, काही झालं तरीसुद्धा बाळा तुला तुला आता स्ट्रॉंग राहायचं आहे आणि आता स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. असं म्हटल्यावरती मग हे सगळं चालू असताना मधुभाऊ तिला समजवतात. त्यानंतर मग आता लगेचच जानकी सांगते, ठीक आहे मधुभाऊ, मी आता तुम्हाला वचन देते, काही झालं तरीसुद्धा मी आता म्हणजे मुळशीला जाईन, मी शिकणार आणि मी मोठी होणार आणि त्याच वेळेला मी आता परत इकडे येणार आहे. असं म्हणत तिने मधुभाऊंना वचन दिलंय. मधुभाऊ म्हणतात, हो बाळा, चांगली शिक, मोठी हो आणि त्यानंतरच मग आता इथे ये. आणि त्यानंतर मग आता ती मधुभाऊंना वचन देते.
मधुभाऊंना वचन दिल्यावरती ती लगेचच आता तिकडून जायला निघते. तिच्यासोबत जानकीसुद्धा निघालेली आहे. मधुभाऊ म्हणतात, माहिती आहे का, म्हणजे तिकडची यात्रा आहे बरं का, म्हणजे त्या यात्रेमध्ये खूप मज्जा असते. त्यावरती ती म्हणते, मधुभाऊ मग मी जाऊ का त्या यात्रेमध्ये? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हे काय विचारणं झालं का, जा ना तुम्ही दोघीजणी यात्रेत जा, धमाल करा. यावरती जानकी सांगते, मला तर यात्रा खूपच आवडते. मग आता जानकी त्या यात्रेत जाणार असते सायलीच्या सोबत आणि त्याच वेळेला आपल्याला मुळशीचा सीन दाखवला जातो. इकडे मुळशीमध्ये आता जानकीची एंट्री झाली. जानकी तिकडे फुगे फोडत आहे, पण त्याच वेळेला तिकडे आता ऋषिकेश आहे आणि ऋषिकेशला सांगत आहे सारंग की दादा ती मुलगी बघ ना, कधीपासून आता इकडे फुगे फोडते, मला काही वेळच देत नाहीये. यावरती तो म्हणतो, हे बघ संधी आता आपण निर्माण करायची. ऋषिकेश जातो, जानकीसोबत पंगा घेतो, दोघांचं चांगलंच भांडण जुंपतं आणि आता जानकी आणि त्यांचं भांडण झुंपत असताना तो दुकानदार ऋषिकेशला गिफ्ट म्हणून हार्ट देतो. जानकी तो हार्ट फेकून देते, मकरंद तो हार्ट घेतो आणि त्यानंतर तो सांगायला लागतो, कसं काही असलं तरीसुद्धा ही माझी जानकी आहे. आता हा मकरंद पिछा करत करत जानकीचा मुळशीपर्यंत आलेला आहे प्रेक्षकांनो. आणि त्यामुळे आता इकडे या सगळ्यामध्ये मालिकेमध्ये बारा वर्षापूर्वीचा हा सीन दाखवला जातोय. बारा वर्षापूर्वी नक्की काय घडलं होतं, हा मकरंद जानकीच्या आयुष्यात आल्यानंतर काय घडामोडी घडल्या, सगळं पाहायला मिळणार आहे.